डोसा, पराठा तसेच जेवताना तोंडी लावण्यासाठी आज आपण मस्त चटपटीत टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी कढईत 2 चमचे तेल घ्यायचे, त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या. चांगले 2 ते 3 मिनिटे तेलावर परतून घ्यायचे. आता 4 छान पिकलेले टोमॅटो त्यातील बिया काढून कट करून तेलामध्ये चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालून चांगले मिक्स करायचे. आता गॅस बंद करायचा. हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या जारमध्ये घेऊन त्यामध्ये चवीपुरते मीठ व 1 चमचा साखर घालून मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता छान पेस्ट झाली आहे. आता या चटणीला खमंग फोडणी देणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊन पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग पावडर, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही फोडणी चटणीमध्ये ओतायची, छान मिक्स करायची. मस्त टोमॅटो चटणी तयार आहे. नक्की करून खा.